डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या एन्जॉय स्ट्रेस या चर्चासत्रास उत्स्फूर्त प्रतिसाद. स्ट्रेस मॅनेजमेंट याविषयी डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या विशेष चर्चासत्राचे रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी भावे नाट्य मंदिर, सांगली येथे आयोजन करण्यात आले होते. ताणतणाव कशा पद्धतीने एन्जॉय करायचा व त्यावर कशा पद्धतीने मार्ग काढायचा, तसेच ताणतणावमुक्त जीवन कसे जगावे याविषयी प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ व जीवनविद्या मिशन मुंबईचे माजी अध्यक्ष डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी उपस्थितांना आपल्या खास साध्या शैलीमध्ये वेगवेगळी उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. जीवनविद्या मिशनचे नामधारक RJ विकास नाईक यांनी डॉक्टर दिलीप पटवर्धन यांची मुलाखत घेतली. त्यामधूनच सर्वसामान्यांच्या मनात असणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली. सदर कार्यक्रमासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
सगळ्या गोष्टीचा शिकार आहे, कारण आत्ताची जनरेशन जेवढी या स्ट्रेसमधनं सफर होते सर, कारण तुमच्या वेळेला हा प्रकारच नव्हता.
नव्हता.
त्यामुळे एवढं एक्सपोजर नव्हतं. आता मला हा प्रश्न विचारायचा, याच्यात दोन्ही पॉईंटना मला विचारायचं. एक निगेटिव्हिटी तर आपण डिस्कस करू, याचा पॉझिटिव्ह भाग पण आहे. हे सगळे वापरणं आम्हाला भाग आहे. तुम्ही आम्हाला कितीही सांगितलं की नका वापरू, हे करा, कंट्रोल करा, तेवढं आम्हाला सोपं नाहीये. पण मग त्यात असं काय करू शकतो ज्याने आम्हाला तो स्ट्रेस येणार नाही, तो जो त्रासदायक स्ट्रेस आहे या गोष्टीचा?
आता त्यातला आपण मोबाईल किंवा या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा, इंटरनेट म्हणायचा पॉझिटिव्ह आस्पेक्ट सांगतो. खरंच चांगलं आहे ते. आता खरं म्हणजे आमच्या काळी ॲक्च्युली काय नव्हतंच, मग आम्हाला ज्ञान फार कमी होतं. आज तुम्हाला नॉलेज असं काय म्हणतात, तुमच्यावर असं बंबार्ड होतंय नाही का, इन्फॉर्मेशन बंबार्ड होते, शहाणपण बंबार्ड होते असं नाही हं. लक्षात ठेवा, शहाणपण आणि हुशारीमध्ये फरक आहे. तुमचं नॉलेज काय म्हणतात, इन्फॉर्मेशन बंबार्ड होते, पण असं तसं नाही आहे ते, लक्षात आलं? आणि आजकाल तर असे सायकॅट्रिक प्रॉब्लेम खूप यायला लागलेत. हे सायंटिफिक तुम्हाला सांगतोय, तुम्ही असं काही असेल कोणी तर तो विचार करा, हे कदाचित एंडोजनस डिप्रेशन तर नसेल. कळलं तुम्हाला? खूप महत्वाचं आहे.
आता तुम्ही हे डिप्रेशन बद्दल सांगितलं किंवा यात लोनलीनेस हा एक विषय येतो, जेव्हा डिप्रेस लोक असतात, एकटे एकटं फील होतात खूप लोकांना. पण अशा वेळेला ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो की कोणी ऍक्सेप्ट करत नाही की मला हे होतंय. तो ऍक्सेप्टन्सच नाही आहे. म्हणजे आपण दुसरं कुठेतरी बघतो मोबाईलमध्ये आणि वाटतं की असं होतंय, पण कधी कुणाला सांगायला जात नाही. आणि जेव्हा त्याची परिसीमा गाठली जाते, म्हणजे पूर्ण वाट लागायच्या अवस्थेत जेव्हा तो व्यक्ती येतो, तेव्हा कुठे तर मग तो त्याला हे करा. तुम्ही तो ऍक्सेप्टन्सचा पॉईंट जरा सांगा की म्हणजे.
तू खरं सांगू का, हा फार महत्त्वाचा पॉईंट आहे. आपण लोक ॲक्सेप्टच करत नाही. अरे, एखादी गोष्ट आहे ती आहे ना, त्यात काय वाईट वाटत? We fight it. का मधुमेह आहे, काही जण तर सांगत नाही मधुमेह आहे, सांगत नाही, सांगायला लाजतात. अरे, लाजायचं काय त्यात? ही गोष्ट आहे. तसं डिप्रेशन येस असू शकतं, हे रोग आहेत वेगवेगळे, कळलं की नाही? मानसिक रोग आहेत. मग ते डिटेक्ट करणं घरातल्या फॅमिलीचं यात फार महत्त्व आहे, कुटुंबाचं खूप महत्त्व आहे. हे जाणून घेणं पटकिनी आणि त्याला पटकिनी सल्ला घेणं. हे का सांगतोय, बाकी आता एक्झोजनस डिप्रेशनवरती खूप आपण लेक्चर्स ऐकतो, पण एन्डोजनसला उपकार म्हणजे मी खरंच सांगतो, आता एवढे बसलाय तुम्ही, 10% लोकांना एन्डोजनस डिप्रेशन असणार हे स्टॅटिस्टिक्स सांगतं, पण हे ओळखून योग्य तो सल्ला घेऊन तुमचं आयुष्य उत्तम बनू शकतं, कळलं की नाही? मग त्याला नुसतं काउन्सिलिंग करून उपयोग होत नाही, कारण त्याला ॲक्च्युली औषधं घ्यावीच लागतात, लक्षात आलं की नाही? आणि शिवाय काउन्सिलिंग, येस, काउन्सिलिंगचा तर उपयोग आहे, there is no doubt about it, कळलं की नाही? पण हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. Correct, correct.
त्यांना ते असं आता तर फारच आहेत, म्हणजे तुमच्या वेळचे पिअर प्रेशर खूप नॉर्मल होते असं मला वाटतं. आजकाल वेगवेगळे आहेत. ते आपण पुढे बोलणार आहे रिलेशनशिपचा मुद्दा आला.
हो, पुढं बोलणार आहे मी तुम्हाला, त्यावेळी पुढं सांगणार आहे की मित्र कसे ओळखायचे मी सांगणार आहे तुम्हाला. खरंच पियर, तुम्ही लोकांचा कशाला विचार, लोकांनी कसं वागायचं त्यांनी ठरवलं, आपण कसा विचार करायचा आपण ठरवू शकतो की नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आणखीन सांगतो गोष्ट, लवचिकता पाहिजे, फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता पाहिजे. आम्ही प्रिन्सिपल मी हेच करणार, अरे नाही बाबा, योग्य वेळी तू बदल ना, काळाप्रमाणे बदललं पाहिजे. हे नसल्यामुळे सुद्धा बरेच गोंधळ होतात, टेन्शन.